गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील होळे येथील ग्रामपंचायतीने साठेखत करून घेतलेल्या जमिनीत होळे ग्रामस्थांना पाणी पुरवठा करण्यासाठी विहीर बोर घेण्यात आली होती. मात्र ग्रामसेवकास हाताशी धरून सदरचे पाणी लोकांना न देता शेतीसाठी वापरले जात असल्याचा आरोप करीत आज पंढरपूर पंचायत समितीच्या प्रवेशद्वारात Republican Party of India Athawale गट तसेच होळे ग्रामस्थांना सोबत घेत या आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. होळे ग्रामपंचायतीचे बोर व विहीर बळकवणाऱ्यांवर व त्यांना सहकार्य करणाऱ्यांवर ग्रामसेवकावर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
तर मी सांगत असताना मला असं वाटतं की 15 ऑगस्ट 1947ला भारत देश स्वतंत्र झाला आणि 1950ला कायदा नमूद झाला आणि 1950 प्रत्येक गावात ग्रामपंचायत स्थापन झाले. आज तागायत 74 वर्ष पूर्ण झाले, तरीसुद्धा ह्या होळे गावातील विहीर ग्रामपंचायतच्या नावावर नाही. तर ह्या Maharashtra ही संतांची भूमी म्हटली जाते. Maharashtra त आज अशा गोष्टी बघायला मिळतात की भारत देश स्वतंत्र होऊनसुद्धा होळेगावची हिर नावावर नाही, ह्या गोष्टीचा जरा खेद वाटतो. म्हणून ह्या प्रशासनाचा मी इथं धिक्कार करतो. आज मी आठवले साहेब गटाच्या माध्यमातून बोलत असताना मला असं वाईट वाटतं की आज जर ह्या प्रशासनानं जर आमचा विषय जर गांभीर्यानं जर नाही घेतला तर आम्ही उग्र असं आंदोलन केल्याशिवाय सोडणार नाही.
होळे ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच आदरणीय भुसनर मॅडम व तसेच रिपब्लिकन पार्टीचे नेते प्रमोद बाबर व लखन मस्के ह्या तिघांनी आमरण उपोषण आजपासून चालू केलेले आहे. उपोषणाचा विषय असा आहे की होळे गावामध्ये जी ग्रामपंचायतला पाणी पुरवठा करणारी विहीर आहे ती सन 2004 या साली पाडलेली आहे. सदर विहीर पाडताना हे शेतकऱ्याकडून साठेखत आपण घेतलं होतं ग्रामपंचायतनं. सदर शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत ग्रामपंचायतला खरेदी दिलेली नाही व आता ग्रामपंचायतला पाणी देताना ते पाणी ग्रामपंचायतला पाणी देत नाहीत.
सदर ग्रामपंचायतची विहीर ही ग्रामपंचायतच्या नावावर करून मिळण्यासाठी या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. याचबरोबर सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत.
सरपंच, आमच्या उपोषणाचा हा विषय आहे की आमच्या स्वतःच्या हक्काची विहीर असताना ती नावावर नाही आणि त्यासाठी नावावर होण्यासाठी हे आम्ही उपोषण केलं आहे आणि आम्हाला हा न्याय मिळावा ही विनंती आहे.